नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आपल्याला माहिती आहे, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याचे आपण MCQs घेत आहोत. तर आता यापुढच्या सिरीजमध्येही मी इम्पॉर्टंट जे महत्त्वाचे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे MCQs आहेत बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे, ते MCQs घेणार आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, व्यक्तिमत्वावर परिणाम करणारा खालीलपैकी बाह्य घटक कोणता नाही? कोणता नाही विचारले, असे प्रश्न भरपूर येतात आपल्याला एक्झाममध्ये. तर याचं उत्तर आहे डी, जैविक रसायने हे व्यक्तिमत्वावर परिणाम करणारा बाह्य घटक नाही आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, शाळेतील कोणत्या बाबीचा बालकाच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होतो? तर बघा, शाळेच्या कोणत्या बाबीचा बालकावर परिणाम होतो व्यक्तिमत्वावर त्याच्या? तर शिक्षकाचाही परिणाम होतो, क्रीडांगण म्हणजे खेळण्याचाही त्याच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होतो. खेळणेही महत्त्वाचे असते हे आपले सर आपल्याला सतत सांगतात. शालेय उपक्रम हे पण महत्त्वाचं आहे, म्हणून याचं उत्तर आहे डी, वरील सर्व. नेक्स्ट क्वेश्चन बघा, शाळेतून बालकाच्या व्यक्तिमत्वामध्ये कोणते बदल घडून यायला हवेत? तर याचं उत्तर आहे वरील सर्व, म्हणजे डी. बघा, विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास प्राप्त करणे, व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होणे, बालकाला समस्या सोडविण्याची क्षमता निर्माण होणे, म्हणून ड उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, व्यक्तिमत्वविषयक उपपत्तीमध्ये प्रमुख प्रकार कोणते? तर याचं उत्तर आहे बघा मित्रांनो डी, सर्व उत्तर आहे. वर्गतत्व उपपत्ती, गुणतत्व उपपत्ती, मनोविश्लेषण उपपत्ती, सामाजिक वर्तनवादी उपपत्ती आणि मानवतावादी उपपत्ती, हे सर्व, म्हणजे याचं उत्तर आहे ड. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, वर्गतत्वावर आधारित व्यक्तिमत्व उपपत्ती सर्वप्रथम कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे डी, ग्रीक यांनी मांडली वर्गतत्वावर आधारित उपपत्ती. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, ग्रीकांनी रस प्रकारावर आधारित व्यक्तिमत्व उपपत्तीत खालीलपैकी कोणता प्रकार सांगितला नाही? तर याचं उत्तर आहे 5, स्नायू प्रधान. कारण हा मला वाटते 2024ला आलेला प्रश्न आहे. बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघा, योग्य जोड्या लावा. तर बघा मित्रांनो, बघा इथे दिलेले आहे व्यक्तिमत्व, रसप्रकार आणि स्वभाव. तर याचं उत्तर बघा अ आहे. तर याच्या जोड्या बघा, रक्तचं कृतिशील, पित्तचं कोपिष्ट, कफचं मंद आणि कृष्ण पित्तचं आहे विषण्ण. व्यक्तिमत्वाचे रसप्रकार व त्याचे स्वभाव कसे आहेत हे यामध्ये दिलेले आहेत. हा नवीन प्रश्न आहे व्यक्तिमत्व, हा मी टॉपिक जो घेतलेला आहे त्यामध्ये डिटेल दिलेला आहे, चेक करा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, ग्रीक रसा प्रकारानुसार कोणत्या व्यक्ती शांत, सुस्त व निस्तेज असतात? तर याचं उत्तर आहे क, अ कफ. याचं उत्तर आहे अ कफ. ओके, नेक्स्ट बघा, एर्नेस्ट क्रेश्मरने शरीर बांधा व व्यक्तिमत्व यांचा संबंध जोडण्याचा प्रयत्न केव्हा केला? तर याचं उत्तर आहे अ, 1925ला. नेक्स्ट क्वेश्चन बघा. क्रेश्मरच्या मते मेदप्रधान व्यक्तीचे वैशिष्ट्य कोणते? तर याचं उत्तर आहे ब, चरबी जास्त व सुखासीन हे मेदप्रधान व्यक्तीचं वैशिष्ट्य आहे. ओके, ब उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. दिलीप उंच आहे पण शरीराने कृश आहे. त्याच्या हातापायाची बोटे लांब असून तो संवेदनक्षम आहे. दिलीपचे वर्णन क्रेश्मरच्या कोणत्या व्यक्तिमत्व प्रकारात समाविष्ट होते? ते याचं उत्तर आहे ब, अस्थिप्रधान. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. डॉक्टर विल्यम शेल्डने शरीररचना व स्वभाव वैशिष्ट्य यांचा संबंध व्यक्तिमत्वाच्या उपपत्तीच्या आधारे खालीलपैकी केव्हा जोडला? त्याचं उत्तर आहे अ, 1954ला जोडला. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. डॉक्टर विल्यम शेल्डने व्यक्तिमत्वाचे कोणत्या प्रकारात वर्गीकरण केले आहे? तर याचं उत्तर आहे वरील सर्व, ड. तर बघा, स्थूल प्रकृती, बांधेसूद प्रकृती आणि सडपातळ प्रकृती या सर्व याच्यावर त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. खालीलपैकी कोणत्या प्रकारातील व्यक्ती सुखलोलुप्त व भोजनप्रिय असतात? ओके, तर याचं उत्तर आहे अ नंबरचं उत्तर आहे स्थूल प्रकृत, म्हणजे जे जाड आहेत, ज्यांना मेदवृत्ती आहे असे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. स्प्रिंगर या जर्मन तत्ववेत्याने व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण कोणत्या प्रकारात केले आहे? तर याचं उत्तर आहे ड, सर्वच याच्यात वर्णन केलेलं आहे. तात्विक, आर्थिक, सामाजिक, राजकीय व धार्मिक ह्या सर्व प्रकारात त्यांनी व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण केलेले आहे या जर्मन शास्त्रज्ञांनी. ओके, थोडे वेगळे प्रश्न आहेत, महत्त्वाचे आहेत. चला नेक्स्ट बघूयात. व्यक्तिमत्वाचे अंतर्मुख, बहिर्मुख व उभयमुखी असे वर्गीकरण कोणी केले आहे? तर याचं उत्तर आहे अ, कार्ल युंग यांनी केलेलं आहे याचं वर्गीकरण. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा. वर्गातील एक बालक नेहमी स्वमनोराज्यात रममाण असते, ते कोणाशी बोलत नाही, एकलकोंडे राहते, ते बालक डॅश व्यक्तिमत्वाचे आहे. ते याचं उत्तर आहे क, अंतर्मुख. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, कवी हे साधारणपणे डॅश डॅश असतात. काय असतात? तर अंतर्मुखी असतात हे लोक. ओके, त्यांच्या त्यांच्या विश्वात रममाण असतात.
नेक्स्ट क्वेश्चन बघा, बहिर्मुखी व्यक्तिमत्वाच्या बालकात कोणती लक्षणे आढळतात? तर याचं उत्तर आहे ड, वरील सर्व. वर्गातील सर्व मुलांना ती ओळखतात, वर्गातील सामूहिक कृतीत पुढाकार घेतात व परिस्थिती समायोजन साधतात. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, परिस्थितीनुरूप अंतर्मुखी व बहिर्मुखी असणाऱ्या व्यक्तीचा कार्ल युंगने कोणत्या प्रकारात समावेश केला आहे? तर याचं उत्तर आहे उभयमुखी. अंतर्मुखी आहेत आणि बहिर्मुखी आहेत, म्हणजे याचं उत्तर आहे क, उभयमुखी असतात हे मुलं जे अंतर्मुखी आणि बहिर्मुखी व्यक्तीचे असतात. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, सर्वसामान्यतः समाजात डॅश डॅश व्यक्ती अधिक असतात. कोणते असतात सगळ्यात जास्त व्यक्ती समाजामध्ये? तर दोन्ही असतात, अंतर्मुखी आणि बहिर्मुखी याचा समन्वय साधतात, म्हणजे ते उभयमुखी असतात. याचं उत्तर आहे अ, उभयमुखी. नेक्स्ट क्वेश्चन बघा, शरीर रचनेचा अभ्यास व्यक्तिमत्वाच्या कोणत्या उपपत्तीत केला जातो? तर याचं उत्तर आहे क, वर्गतत्व या उपपत्तीत केला जातो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, व्यक्तिमत्वाच्या मांडणीत जीवेनेच्छा संकल्पना खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? तर याचं उत्तर आहे ब, कार्ल युंग यांनी. व्यक्तिमत्वाचे प्रधान, केंद्रीय व दुय्यम गुणविशेषण खालीलपैकी कोणी सांगितले? तर याचं उत्तर आहे ड, ऑलपोर्ट यांनी सांगितलेलं आहे. ओके, हे मानसशास्त्र पण खूप महत्त्वाचे आहे. मी व्यक्तिमत्व जो टॉपिक घेतला आहे त्यामध्ये सगळं डिटेल दिलेलं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, कार्ल रॉजर्स डॅश डॅश व्यक्तिमत्व उपपत्ती योगदान दिले आहे. कशावर दिलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ब, मानस संघटन व्यक्तिमत्व उपपत्ती योगदान दिले आहे, मानस संघटन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, कार्ल रॉजर्सने व्यक्तिमत्व उपपत्तीत मांडण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपचार पद्धतीचा वापर केला आहे? तर याचं उत्तर आहे अ, रुग्ण केंद्रित उपचार पद्धती. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, संतुलित व्यक्तिमत्वात डॅश डॅश अपेक्षित आहे. तर काय अपेक्षित आहे? गरजा, उद्दिष्टे व कार्यक्षमता समन्वय साधणे हे सगळ्यात महत्त्वाचं संतुलित व्यक्तिमत्वामध्ये अपेक्षित आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया, पण त्यापूर्वी मित्रांनो हे क्वेश्चन्स थोडे वेगळे दिसते, त्यामुळे नीट चेकआउट करा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, मिनेसोटा बहुविधी व्यक्तिमत्व चाचणी खालीलपैकी कोणासाठी आहे? तर याचं उत्तर आहे ड, अस्थिर व्यक्तिमत्व प्रकार शोधण्यासाठी, म्हणजे जे अस्थिर व्यक्तिमत्वाचे विद्यार्थी असते त्यांना शोधण्यासाठी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, मिनेसोटा बहुविध व्यक्तिमत्व चाचणी केव्हा तयार करण्यात आली? तर ही चाचणी तयार करण्यात आली, याचं उत्तर आहे अ, 1943ला चाचणी तयार करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, मिनेसोटा बहुविध व्यक्तिमत्व चाचणीत किती विधानांचा समावेश करण्यात आला आहे? त्याचं उत्तर आहे ब, 550. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, अब्राहम मास्लोने व्यक्तिमत्वाचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या दृष्टिकोनातून केला? त्याचं उत्तर आहे ब, मानवतावादी दृष्टिकोन. या अब्राहम मास्लोने व्यक्तिमत्वाचा अभ्यास केलेला आहे, या दृष्टिकोनातून केलेला, मानवतावादी दृष्टिकोन. नेक्स्ट क्वेश्चन बघा, डॅश डॅश संरक्षण यंत्रणेत व्यक्ती वास्तवापासून खूप दूर जाते. कोणत्या? आपण सगळ्या संरक्षण यंत्रणा डिटेलमध्ये आपल्या चॅनलवर अपलोड केलेला टॉपिक आहे. तर याचं उत्तर बघा ड आहे, दिवा स्वप्न, म्हणजे वास्तवापासून व्यक्ती दूर राहते. मित्रांनो, या अगोदरही मी तुम्हाला म्हटलेलं आहे, थेरी जर तुम्हाला माहिती असेल तर प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येतात किंवा अंदाजही त्या उत्तराचा घेता येतो. बघा आता नेक्स्ट क्वेश्चन, व्यक्ती स्वतःच्या भावना वासना इतरांसमोर व्यक्त न करता मनात ठेवते, यास डॅश डॅश म्हणतात. याला काय म्हणतात? तर दमन म्हणतात. आपण हे सगळे संरक्षण यंत्रणा डीपमध्ये व्यवस्थित समजून मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जे नवीन आहेत या चॅनलवर त्यांनी नक्की जाऊन बघा, तुम्हाला परीक्षेत नक्कीच मदत होईल याची. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विस्थापन म्हणजे काय असणे? तर वरिष्ठांवरील राग कनिष्ठ व्यक्तींवर काढणे, याला म्हणायचं विस्थापन. ही एक संरक्षण यंत्रणा आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, सामान्यतः बहुतेक व्यक्तींचे व्यक्तिमत्व हे डॅश डॅश स्वरूपाचे असते. तर कोणते असते? उभयमुखी. समाजात सगळ्यात जास्त व्यक्ती उभयमुखी असे असते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, गांधीजीचे माझे सत्याचे प्रयोग पुस्तक त्यांच्या चे ओके निर्देशक आहेत, डॅश डॅश निर्देशक आहेत. कशावर आहे हे पुस्तक? तर व्यक्तिमत्वाचे निर्देशक आहेत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, याचं उत्तर आहे ब, आंबट द्राक्षे हे डॅश डॅश प्रकारच्या संरक्षण यंत्रणेचे उदाहरण आहे. तर याचं उत्तर आहे ड, प्रक्षेपण या संरक्षण यंत्रणेचे हे उदाहरण आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते विधान प्रक्षेपण यंत्रणेचे वैशिष्ट्य नाही? वैशिष्ट्य नाही विचारले. त्याचं उत्तर आहे ब, कसोटीचे हेतू लपवलेले असतात.
तर आपल्याला प्रक्षेपणचे वैशिष्ट्य नाही आहे, याचं उत्तर बी हे सांगितले, तर बाकी सगळे आहेत त्याचे, ओके, वैशिष्ट्य. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य नाही? त्याचं उत्तर आहे ड, व्यक्तिमत्व हे बाह्य स्वरूपातून लक्षात येते. बाह्य स्वरूपातून व्यक्तिमत्व लक्षात येते का? नाही. व्यक्तिमत्व हे आपली गतिमान प्रक्रिया आहे, गुणविशेषांचा संग्रह आहे आणि अनुवंश आणि परिस्थितीचं संमिश्रण आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, व्यक्तिमत्व व चरित्र यांचा संबंध खालीलपैकी कोणत्या विधानात योग्यपणे दर्शवला आहे? त्याचं उत्तर आहे अ, चरित्र हा व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. 47 नंबरचा क्वेश्चन, व्यक्तिमत्वाच्या 49व्या व्याख्यांचा अभ्यास करून व्यक्तिमत्वाची 50वी सर्वसमावेशक व्याख्या कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे ड, अल्पोर्ट यांनी ही व्यक्तिमत्वाची व्याख्या मांडली. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, व्यक्तीचे स्वतःच्या परिस्थितीशी, परिसराशी जे वैशिष्ट्यपूर्ण समायोजन होत असते त्याला कारणीभूत असणारे शारीरिक व मानसिक यंत्रणाचे गतिशील संघटन म्हणजे व्यक्तिमत्व होय, अशी व्याख्या खालीलपैकी कोणी केली? तर ही सर्वसमावेशक व्याख्या आहे. याचं उत्तर आहे ब, अल्पोर्ट. ओके, सर्वसमावेशक व्याख्या केली आहे यांनी 50वी. नेक्स्ट क्वेश्चन बघा, आपल्या स्वतःच्या अवांछनीय विचारांची जबाबदारी दुसऱ्यावर ढकलणे म्हणजे डॅश डॅश होय. त्याचं उत्तर आहे ड, प्रक्षेपण. नेक्स्ट क्वेश्चन बघा, सानिका आपल्या पप्पांच्या यशाविषयी मैत्रिणीशी नेहमी बोलते, ती कोणती संरक्षण यंत्रणा वापरते? तर याचं उत्तर आहे ब, तादात्म्य ही संरक्षण यंत्रणा ती वापरते. चला मित्रांनो, हे होते आजचे क्वेश्चन्स, MCQs question थोडे वेगळे होते आणि महत्त्वाचे होते म्हणून तुमच्यासोबत शेअर केले. Okay, thank you.